हेत म्हणे श्री विश्वेश्वरा हो, हा होईल दान पसाहो, येणे वरी ज्ञानदेव तुकिया, येणे वरी ज्ञानदेव तुकिया, येणे वरी ज्ञानदेव. सर्वेत्र सुखिन सन्तु. ओम शांती शांती शांती. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु संत तुकाराम शांतिलोक संत एकनाथ श्री हरसिद्धी माता की जय. श्री श्याम नरेश खाटू महाराज की.
हो, समोर बघा. Okay okay.
हो, कव्हर केलं ना.
द्यावे माते, द्यावे माते, द्यावे माते गुरुराया चरणी.
नमत घेता नमत देता कोटी कुळीचा उद्धार. नामत घेता नमत देता कोटी कुळीचा उद्धार. पंढरी नामाचा बाजार, पंढरी नामाचा बाजार. ठाई ठाई संत मिळाले, करती जय जयकार. ठाई ठाई संत मिळाले, करती जय जयकार. पंढरी नाम यात्रा भरती विठ्ठल आसरे पंढरी नामाचा पंढरी नामाचा. विठ्ठल चरणी वाहू हा संसार. पंढरी.
नंतर अंबिका
व्यासमंचाकडे यायचं आहे आणि आपल्या या स्पर्धेमधला.
गवळणी आहे. आपण काय करतो, कधी कधी अगोदर गवळण नंतर पण अभंग घेतो.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आज हरसिद्धी गणेश मंडळाने विजयपथ प्रतिष्ठान संचलित यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी भव्य भजन स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी केलेलं होतं आणि करत असताना आज तब्बल अठ्ठावीस भजनी मंडळांनी यामध्ये सहभाग नोंदवला आणि यामध्ये महिला भजनी मंडळ असतील, यामध्ये पुरुष भजनी मंडळ होतं आणि काही लहान बालकांचे पण भजनी मंडळांनी सहभाग घेतला होता. आणि खऱ्या अर्थाने ही आज ही भजन स्पर्धा आम्ही आयोजन केलेली आहे. या भजन स्पर्धेमध्ये वेगवेगळे पारितोषिक सुद्धा आम्ही या ठेवलेले होते. पहिलं पारितोषिक, दुसरं, तिसरं, चौथं आणि काही उत्तेजनार्थ पारि पारितोषिक, तसेच पारितोषिक आम्ही महिलांचे सुद्धा ठेवले आणि लहान मुलांचे सुद्धा आम्ही या ठिकाणी ठेवलेले आहेत. आणि मला सांगायला आनंद वाटतो की या भक्तिमय वातावरणामध्ये यावर्षी हरसिद्धी गणेश मंडळाने खाटूश्याम बाबाचा दरबार या ठिकाणी भरलेला आहे आणि खाटूश्याम बाबाची मूर्ती सुद्धा आम्ही या ठिकाणी आणलेली आहे. लवकरच आम्ही तिची प्राणप्रतिष्ठा सुद्धा करणार आहोत. गणेश उत्सवाच्या माध्यमातून आज या परिसरामध्ये भरपूर आज हजारोच्या संख्येने भाविकांनी या भजन स्पर्धेचा सहभाग नोंदवला. ही ऑनलाईन स्पर्धा चालू होती, यूट्यूबवर सुद्धा लाईव्ह चालू होती. काही नागरिक या ठिकाणी येऊ शकले नाही, काही भक्ती भक्त मंडळी या ठिकाणी येऊ शकले नाही, पण घरी बसून सुद्धा त्यांनी या स्पर्धेचा आनंद घेतलेला आहे. मला आज आपल्या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे की आपल्या या स्पर्धेचा जास्तीत जास्त लोकांनी सहभाग नोंदवला, त्याबद्दल सर्वांचे मी आभार मानतो.
भाऊ, ही संकल्पना कशी सुचली तुम्हाला भजन स्पर्धा घ्यावा?
खऱ्या अर्थाने मी एक आध्यात्मिक परिवारातून, माझा पूर्ण परिवार आम्ही आध्यात्मिक आहे, त्यामुळे पहिल्यापासून आम्ही हे धार्मिक कार्यक्रम करत असतो आणि नेहमी आपल्या संस्कार, आपल्या धर्माची प्रचलिती व्हावी आणि त्या माध्यमातून जास्तीत जास्त या गणपती उत्सवाच्या माध्यमातून ह्या या स्पर्धेचं नियोजन आम्ही केलेलं आहे आणि त्यामुळे जास्तीत जास्त आपल्या भक्तिमय वातावरण आणि या तरुण पिढीपर्यंत हे सगळं मेसेज जावा आमचा हा उद्देश आहे.
हे मंडळाचं किती वर्ष आहे आणि काय काय कार्यक्रम आज?
या वर मंडळाचं आठवं अठरावं वर्ष आहे. या मंडळाने खऱ्या अर्थाने योगा शिबिर आम्ही ठेवलं, यानंतर आता उद्या आरोग्य शिबिर सुद्धा ठेवलेलं आहे. आज रात्री भजन संध्या सुद्धा राजस्थानहून काही लोक या ठिकाणी सिंगर आलेले आहेत, त्याची भव्य दिव्य भजन स्पर्धा आता रात्री सात वाजेपासून रात्री बारापर्यंत असणार आहे. उद्या संध्याकाळी इस्कॉन मंदिराची, आपलं जे शेंद्राला इस्कॉन मंदिर आहे वरुडला, त्या मंदिराची सुद्धा इथं भव्य भजन स्पर्धा असणार आहे. म्हणजे प्रचंड आम्ही काल महालक्ष्मी सजावट स्पर्धा घेतली, वेगवेगळ्या स्पर्धेचं यावर्षी आयोजन झालेलं आहे.
या निमित्ताने भक्तगणांना काय आवाहन करतात?
मी भक्तांना एवढंच आवाहन करेल की गणरायाच्या चरणी मी प्रार्थना करतो की ह्याही वर्षी आम्ही जास्तीत जास्त सर्व समावेशक आम्ही उपक्रम या ठिकाणी राबवले. पुढच्या वर्षी आम्ही आणखी थोडे आगळे वेगळे कार्यक्रम आम्ही करणार आहोत आणि जास्तीत जास्त भक्तांपर्यंत या गणपती उत्सवाच्या माध्यमातून आपल्या धर्माचा आणि आपल्या संस्काराचा लोकांपर्यंत प्रचार प्रसार व्हावा हाच आमचा उद्देश आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.